नमस्कार, मी सुवर्णा, तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण इनोव्हेटिव्ह अशा पद्धतीची एक रेसिपी करत आहोत. ती कोणती तर पहा, ही केळी दिसत आहे माझ्या हातामध्ये. ही जी केळी आहेत ना, याच्यापासून आपण एक रेसिपी बनवणार आहोत. कोणती ती चला पहा, अवश्य पहा. या तुम्हीही माझ्यासोबत किचनमध्ये.
पहा, ही पिकलेली दोन केळी आहेत, याचे आपण डोसे बनवणार आहोत केळांपासून. तर कसे पहा, हे केळी आपण सोलून घेत आहोत याच्यात मिक्सरच्या भांड्यात. पूर्ण केळी आपण पाही. आधी केळी आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घ्यायची आहेत. प्रथम आधी आपण ही केळी बारीक करून घेऊया आणि त्याच्यानंतर याच्यात परत साखर घालायचं आहे. याच्यानंतर हे तांदळाचं पीठ आहे, हे केळाचं पडलेलं आहे, तांदळाचं पीठ आहे, वेलची आणि मीठ याच्यात आपण घालणार आहोत. दोन केळी घेतलेली आहे, तीन चमचे साखर आहे, एक वाटी तांदळाचं पीठ आहे आणि दोन वेलची आहेत. ही बारीक करून घेत आहोत मिक्सरला. पहा, केळी आपली मिक्सरला फिरवून झालेली आहे. आता याच्यात आपण ही साखर घालत आहोत. तुम्हाला जेवढी गोड हवी ना त्या प्रमाणात साखर घाला. दोन चमचे मी साखर घातलेली आहे, वेलची घातलेली आहे आणि याच्यात आपण ही साखर घातलेली आहे. पहा, आता हे परत फिरवून घेत आहोत. पहा, हे बारीक झालेले आपण आता हे भांड्यात ओतून घेऊया. ओतून घेतलेले आपण या भांड्यातच पाणी घालत आहोत. हे पाणी आपण याच्यात ओतून घेत आहोत. आता याच्यात आपल्याला लागेल त्या पद्धतीने पाणी घालायचं आहे. आता हे आपण पीठ घेत आहोत याच्यात. याच्यात लागेल त्याप्रमाणे आपण पाणी घेणार आहोत. पीठ आपण अशा पद्धतीने भिजवून घेतलेलं आहे. जर गुठळी झाली असेल ना तर त्याशी फोडून घ्यायची अगोदर सगळ्या गुठळ्या जर असतील तर.
आपण याच्यात अजून पाणी घालत आहोत. कोमट पाणी घालायचं आहे, थंड नाही घालायचं. त्याच्यातच पीठ आणि हे सगळं साहित्य एकदम टाकून मिक्सरला फिरवलं तरीही चालेल, सोपं पडेल ते, एकजीव पटकन होईल. डोशाप्रमाणे आपण हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. याच्यात आपण आता सोडा घालत आहोत. पाव चमचा हा सोडा आहे, हा आपण घालत आहोत. आणि परत आपण पीठ हे फेटून घेत आहोत. आता आपण पुढची प्रोसेस करत आहोत. गॅसवर आपण पॅन तापत ठेवलेला आहे. त्याच्यावर आपण हे तेल सोडत आहोत. तेल किंवा तूप काही सोडला तुम्ही चालेल, तापवायचं नाही. आता आपण याच्यात पहा हे पीठ जे आहे ना हे ओतत आहोत. व्यवस्थित आपण हे गोल करून घेतलेलं आहे. याच्यावर आपण आता हे झाकण ठेवत आहोत. पहा आपण आता झाकण काढूया. झाकण काढल्यानंतर एक दोन मिनिट आपण थांबायचं आहे, किमान एक मिनिट तरी आपण थांबायचं आहे. त्याच्यानंतर परत मग आपण हे काय करायचं आहे, भाजलेलं आहे का पाहायचं आहे. परतलेलं आहे. परत आपण आता याच्यावर तेल सोडत आहोत. तेल किंवा तूप, तूप सोडलं तर अतिशय छान लागतं. पहा हे आपण आता काढून घेऊया.
पहा, खूप छान झालेला आहे. अशाच पद्धतीने आपण आता सगळी करून घेत आहोत.
पहा, अतिशय छान सुंदर
अशा पद्धतीचे आपले हे केळापासून बनवलेले डोसे तयार झालेले आहेत.
आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर आणि जरूर करा. तोपर्यंत धन्यवाद.